नमस्कार मंडळी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी तुम्हाला प्रश्न पडले दोन, ते म्हणजे जन्म दाखला आणि याची लास्ट तारीख. याच्या संदर्भातच आपण बोलणार आहोत पुढं. यासाठीचा एक जी आर शासनाने निर्गमित केलेला आहे. त्यासाठी म्हणजे जन्म दाखला तुम्हाला नको आहे तर तुम्हाला नॅशनॅलिटी सर्टिफिकेट जरी असलं सी एस सी सेंटरमधून निघालेलं किंवा महा ई सेवा केंद्राचं नॅशनॅलिटी सर्टिफिकेट तुमच्या नावाने जर असलं तरी ते तिथं ॲप्रुव्हल केलं जातं. मात्र जन्म दाखला हवाच याच्यावरती काही बंधन नाही आहे, पण तुमच्याकडे जर असेल तर तोही जोडलं तर चांगलं आहे, नसले तरी नॅशनॅलिटीचा पर्याय तुमच्यासमोर उपलब्ध आहे. त्यामुळं घाबरून जायसारखं काही नाही. आणि दुसरं एक ते म्हणजे तुम्हाला पंधरा तारीख जुलै तर तारीख डी काही माध्यमातून तुम्हाला ऐकण्यात आले असेल, मात्र तसं नाही आहे. पंधरा जुलैपर्यंत जे जेवढे फॉर्म सबमिट होतील तो तेवढ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. आणि जे याची प्रोसेस चालू राहणार आहे, दर दुसऱ्या हप्त्यात परत हे फॉर्म सबमिट झाल्यानंतर त्यांना पहिला आणि दुसरा हप्ता सोबतच मिळणार आहे. त्यामुळे लक्षात.